विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बेसिक गणित, आता बेसिक मॅथ, भरपूर जणांना काय होतं की मॅथ खूप अवघड जाते, त्या अनुषंगाने आपण हे बेसिकचे एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्यात तुम्हाला पूर्ण बेसिक पासून गणित शिकवलं जाईल. तुमचं बेसिक एवढं स्ट्रॉंग केलं जाईल की तुम्हाला कुठलंही गणित आलं तर तुम्ही घाबरणार नाही, ते करूनच घ्याल. तर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ खाली तुम्हाला लाल अक्षरात सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल, त्यावर क्लिक करून घ्या. त्याच्याच बाजूला बेल आयकॉनचं बटन दिसत असेल, त्यावर सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन अगदी वेळेवर मिळत जाईल. चला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, बेसिक गणित जर क्लिअर असलं तर आपण मोठे मोठे गणित करू शकतो किंवा एक्झाममध्ये कुठलंही गणित आलं तर आपण फास्टली करू शकतो. परंतु आपलं बेसिकच क्लिअर नसलं, बेसच आपला पक्का नसला तर ते काही अवघड जातं आणि आपण म्हणतो की आम्हाला गणित काही जमत नाही आणि आपण सोडून देतो. गणित सर्वांनाच जमतं, पण काय होतं की कोणाची गॅप पडली असते, 2-2 वर्ष 3-3 वर्ष गणिताला हात लागत नाही. आणि गणितात कसं आहे की ज्याची जास्त रिव्हिजन त्याचं गणित परफेक्ट असं असते. त्याचबरोबर पाढे पाठांतर असणं सुद्धा आवश्यक असते. जवळपास तुमचे पाढे 20 पर्यंत पाढे पाठांतर असणं आवश्यक असते. ठीक आहे, तर बेसिक गणितामध्ये तुमचं बेरीज करणं तुम्हाला व्यवस्थित आली पाहिजे, त्यानंतर तुमची वजाबाकी तुम्हाला करता आली पाहिजे व्यवस्थित, त्यानंतर भागाकार तुम्हाला व्यवस्थित करता आला पाहिजे आणि गुणाकार सुद्धा तुम्हाला व्यवस्थित करता आला पाहिजे. आता आपण या प्रत्येक भागावर 2-2 4-4 गणितं घेऊ आणि तुमचं बेसिक क्लिअर करून घेऊ. ठीक आहे, चला स्टार्ट करूया. बेरीज करणं खूप कठीण नाही आहे आणि सर्वांना जमते, परंतु काही मुलांना ते अवघड जातं. त्या अनुषंगाने आपण हे व्हिडिओ हे दोन प्रॉब्लेम बघूया. तर बघा, पहिलं गणित आहे 9887 ला 5882 शी आपल्याला प्लस करायची, बेरीज करायची आहे. सोपा आहे एकदम. बघा, ज्यांना जमत नाही ते व्यवस्थित कॉन्सन्ट्रेटली बघा. 7 आणि 2 किती होतात? 9 होतात. ठीक आहे, 8 आणि 4 किती होतात? 8 प्लस 4 होतात 12. एक हातचा इथे आला 12. बघा, 12 जर आले तर 1 2 एक संख्या इथे लिहायची आणि हातचा जो आहे तो हातचा इथे द्यायचा. ठीक आहे, त्यानंतर 8 आणि 8 किती होतात? 16. 8 आणि 8 16 आणि हा हातचा 1 म्हणून 17. 8 आणि 8 16 आणि 1 17. 17चे 7 खाली लिहायचे. ठीक आहे, 17 आले तर 17चे 7 खाली, 7 खाली लिहिले, 1 इथे लिहायचा. ठीक आहे, 9 आणि 1 10 होते. 9 आणि 1 हे जो हातचा आहे, 9 आणि 1 10 आणि 10 आणि 5, 10 आणि 5 15. हे आला याचा आन्सर. ठीक आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम बघा. कधीही बेरीज सोडवताना आपल्याला इकडनं स्टार्ट करायचं आहे. कुठे?
इथनं स्टार्ट करायचं आहे मागच्या भागावर. तर 7 आणि 7 किती होतात? 14, 14चे 4, हातचा आला 1, 14चे 4, हातचा आला 1, 9 आणि 1 10 आणि 4 14, 9 आणि 1 10 आणि 4 14, 14चे 4, हातचा आला 1. ठीक आहे. 5 आणि 1 6 7 8, 5 6 7 आणि 1 हातचा 8, हे 8 आले. 4 5 6 7, 4 आणि 3 7, हे आलं याचा आन्सर. ठीक आहे, हे खूप सोपं आहे. पुढे बघूया वजाबाकीचे काही प्रश्न बघूया. आता वजाबाकीचं गणित बघूया. वजाबाकी साधारणतः सर्वांना जमतंय, परंतु भरपूर लोकांची प्रॅक्टिस नसल्या कारणाने, हात सुटले असल्याने, 2-2 3-3 वर्ष गॅप असल्या कारणास्तव त्यांना वजाबाकी सुद्धा गणित जमत नाही. आणि वजाबाकी खूप हार्ड नाही आहे, परंतु थोडं थोडं गोष्टी जर चुकल्या ना तर पूर्ण गणित चुकून जातं. तर बघा व्यवस्थित समजून सांगतो, लक्षपूर्वक आहे पहा. बघा काय म्हटलं आहे, पहिलं गणित आहे, पहिलं गणित आणि दुसरं गणित. पहिलं गणित अगदी सोपं आहे, हे सोपं आहे एकदम, कारण की वरती ज्या संख्या आहेत त्या सर्व मोठ्या संख्या आणि खाली ज्या संख्या सर्व लहान संख्या. पण वरती जर मोठ्या संख्या आल्या आणि खाली जर लहान संख्या आल्या तेव्हा अवघड जातं थोडं. ठीक आहे, बघा 8तून 4 गेले 4 राहिले, 9तून 8 गेले, 9 मधून 8 गेले तर 1 राहिला, 5 मधून 2 गेले, 5तून 2 गेले तर किती राहतात? 3 राहतात. ठीक आहे, आणि 4 मधून 3 गेले तर 1 राहतो. ओके, एकदम सोपं. परंतु हा दुसरा गणित बघा, याच्यात भरपूर जणांना प्रॉब्लेम होते आणि वजाबाकी जमत नाही. ठीक आहे, तर बघा 9273 म्हणून 7937 जर गेले तर कसं काढायचं? तर बघा वरती लहान संख्या आणि खाली मोठी संख्या आली तर थोडंसं गडबड होऊन जाते. पण बघा याच्यानंतर तुम्हाला गडबड होणार नाही, कॉन्सन्ट्रेटनी बघा. 3 मधून 7 जेव्हा काढायचे असले आपल्याला, 3 मधून 7 जर काढायचे असले तर हे जे 7 आहे त्याच्या बाजूला जी 7 ही संख्या आहे ही वाली, या संख्येचा 1 इकडे घ्यायचा, या संख्येचा 1 आपण इकडे घेऊ. ठीक आहे, तर आपण 1 इकडे घेतला म्हणजे इथे 4 झाले नाही, ऍड नाही करायचं आपल्याला, 1 इकडे घ्यायचा आहे. ठीक आहे, तर 1 जर इकडे घेतला तर इथे काय होईल? 13 होईल. इथे 13 झाले, ह्या 13 मधून 7 तर आता जाणारच आहे. ओके, तर 13 मधून 7 गेले तर किती राहतात? 13 मधून जर 7 गेले तर 13 मधून 7 काढून बघा 6 उरतात, 6. ओके, त्यानंतर आता 1 आपण यांना दिला तर इथे किती राहिले? 7 होते. 7 मधून आपण 1 याला देऊन दिला तर आपले किती राहिले? 6 राहिले. इथे हे किती राहिले? 6 राहिले. तर 6 मधून आता इथे 6 लिहून घ्या सरळ, असं लिहित नाही बसायचं, फक्त एक ॲझ्युम करायचं, डोक्यात फिट करायचं. ठीक आहे, तर इथे 6 उरले होते, तर 6 मधून 3 गेले, 6 मधून, कारण आपण 1 इकडे दिलाय म्हणून इथे 6 राहिले, 6 मधून जर 3 गेले तिथे 3 होतात. ठीक आहे, बघा त्यानंतर इथे 2 आहे, 2 मधून 9 जात नाही, मग काय करायचं? ह्या 9 मधून 1 आपण घ्यायचा, 9चा 1 आपण इकडे घेतला, 9चा 1 जर इकडे घेतला तर इथे झाले 12 आणि इथे राहिले 8, हे 9ची काय होऊन जाईल? 8 होऊन जाईल.
8 होऊन जाईल. ठीक आहे, तर 12 मधून 9 गेले किती राहतात? 12 मधून 9 गेले तर किती राहिले आपले? 3 राहिले. ओके, त्यानंतर 8 मधून 7 गेले, इथे 8 राहिले, इथे 9 होते आधी पण आपण एक इकडे दिला म्हणून हे 8 मधून 7 गेले किती राहिले तर 1 राहिले. हे आलं 1336 याचा आन्सर. तर अशा प्रकारे तुम्हाला वजाबाकीची गणितं सोडवायची आहे मित्रांनो. ठीक आहे, याची प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसनच तुमचं गणित परफेक्ट होऊ शकतं, बाकी काही उपाय नाही आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया. बघा भागाकाराचं गणित बघूया. भागाकारात सुद्धा खूप भरपूर लोकांना प्रॉब्लेम असतो. भागाकारात काय असतं की सोप्या लेवलचं गणित जमतात, पण जेव्हा हार्ड लेवलचे गणित होतात तेव्हा जमत नाही. तर बघा भागाकारातला पहिला गणित बघा, सोपं वालं बघू आधी, त्याच्यानंतर ॲडव्हान्स लेवलकडे जाऊ आपण. 5 5 5 नी 95 ला बघायचं आपल्याला. तर 5 1 5, 5 2 10, 5 1 5, 5 2 10 होतात, म्हणजेच 9 ही संख्या 10 पेक्षा लहान आहे. ठीक आहे, म्हणून लहान संख्येने भाग द्यायचा असतो, म्हणून 5 नेच भाग द्या. ठीक आहे, 5 2 10 होतात म्हणून आपण 5 नेच भाग देऊ. तर 5 1 5, 5 1 5 लिहिले 1 आणि इथे 5 लिहून घ्यायचे, 5 नेच भाग दिला आपण. 9तून 5 गेले किती उरतात? 4 उरतात. ठीक आहे, त्यानंतर हा जो 5 आहे, हे जे 5 आहे हे 5 खाली येईल, हा 5 इथे खाली आला. ठीक आहे, आता 5च्या पाड्यात 45 येतात का? तर 5च्या पाड्यात 5 9 45, 5 9 45, 9 इथे लिहिले आणि 45 इथे लिहिले, 0 0. याचा आन्सर किती आला? 19 याचा आन्सर आलेला आहे. ठीक आहे, आता बघा दुसरं गणित बघूया. 16 48. ठीक आहे, तर बघा हे गणित करत असताना कसं आहे, हे दुसरं गणित आहे. 16 1 16, 16 दुने 32, 16 दुने 32 म्हणजे 2 वरती लिहिले, 32 जशीच्या तसे इथे लिहिले. ठीक आहे, ओके. तर आता हे 4 इथं आलं आणि 8 जर आपल्याला इथं घ्यायचं राहिलं तर आपल्याला 0 इथं द्यावा लागत असतो. ठीक आहे, कारण की 16 आणि 4ला डायरेक्ट भाग जाऊ शकत नाही, म्हणून आपल्याला 8 सुद्धा इथे खाली उतरावं लागणार आहे. तर आपण इथे 0 दिला आणि हे 8 खाली उतरवले, हे 8 खाली उतरवले. ओके, आता करा 16 1 16, 16 दुने 32, 16 त्रिक 48, 16 त्रिक 48, 0 0. ओके, त्यानंतर तिसरं गणित बघूया. एक तिसरं गणित घेऊया. ठीक आहे, 13 आणि इथे घेऊन घेऊ 13चं, 13च्या पाड्यात 65 येतात का बघा. 13 1 13, 13 2 26, 13 3 49, 13 4 52, 13 पंचे 65, 13 पंचे किती होतात? 65 होतात. 65 आले, 0 0. ठीक आहे, नेक्स्ट प्रॉब्लेम पॉईंटचं गणित बघूया आपण. पॉईंटमध्ये कसा भागाकार निघतो तर बघा 3 भागीला 100. ठीक आहे, 3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12. 12 कशी आहे? मोठी संख्या आहे, पण त्याच्यापेक्षा कमी संख्या कोणती आहे? 3, 3 1 3 3 6, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9 ही काय लहान आहे 10 पेक्षा, तर इथे 9 लिहायचे. 3 त्रिक 9 घेतलं म्हणून 3 इथे आले. 10 मधून 9 गेले किती उरतात? 1 उरतो. हा 0 खाली आला, हा 0 खाली आला. ठीक आहे, आता काय करायचं? आणखी द्या, 3 नी 10ला भाग द्या, 3 9 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, म्हणजे इथे 9 आले, इथे 3 आले, 3 त्रिक 9. ठीक आहे, इथे उरला 1. आता इथे 1 उरलेला आहे, तर आपण काय करायचं? इथे 0 घ्यायचा. आपण काय करायचं? 0 घ्यायचा. आणि जेव्हा आपण इथे 0 घेतो हातचा, म्हणजे आपण स्वतःहूनच 0 घेतो ना, इकडे तर 0 उरलेला नाही आहे, आपण स्वतःहूनच घेतो किंवा वरच्या संख्येत 0 नाही आहे, आपण स्वतःहून 0 घेतो, तर इथे काही एक पॉईंट येईल. ठीक आहे, हा पॉईंट आला. ठीक आहे, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 त्रिक 9, 1 उरला. ठीक आहे, इथे 3 आले होते. ठीक आहे, तर हा जेव्हा आपण 0 घेतला तर इथे हा पॉईंट आला, त्यानंतर 0 आला. ठीक आहे, तर आणखी 0 घेतला, 3 त्रिक 9, हा 1 आला. ठीक आहे, तर असं ते चालत जाईल आणि अशा प्रकारे पॉईंट मधला जो भागाकार हा निघत असतो मित्रांनो. ठीक आहे, समजलं. पुढचं गणित बघूया गुणाकाराचं. गुणाकारावरचे काही IMP question. आपण गुणाकाराचं एक मोठा प्रॉब्लेम बघणार आहोत. यात सुद्धा भरपूर जणांना प्रॉब्लेम असतो गुणाकार करताना, त्यांना कळतच नाही गुणाकार करताना कशी संख्या लिहितात, काय लिहितात. तर त्या अनुषंगाने बघा गुणाकाराचा एकच प्रॉब्लेम बघू. ठीक आहे, तर बघा हे गुणाकाराचा प्रॉब्लेम करत असताना बघा 16 4 45,379 ला 16ने गुणायचं आहे आपल्याला. तर बघा तुम्ही 16ने डायरेक्टली पण गुणू शकता, 16ने या संख्येला डायरेक्टली पण गुणू शकता किंवा एक एक सुद्धा गुणू शकता. ठीक आहे, तर आपण एक एक गुणून दाखवतो मी पहिले तुम्हाला. पहिले 6ने गुणू, नंतर 1 ने गुणू. तर बघा 6च्या पाड्यात 9, 6ला 9 ने गुणा, 6 9 54, 6 9 किती होते? 54 होते. तर 54चे 4 खाली, 54चे 4 हातचे आले तर 5. ओके, 6 आणि 7ला गुणा, 6 7 42, 42 प्लस 5 किती होतात? तर 42 प्लस 5 किती होईल? 47, 47चे 7 आले, हा हातचे आले 4. ठीक आहे, त्यानंतर 6 आणि 3 ला गुणा, 6 आणि 3 ला गुणायचा आता. ठीक आहे, तर 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 18 आणि 4 किती होतात? 22 होतात. 22चे 2 लिहून घ्यायचे, वरती 2 लिहून घ्यायचे. ठीक आहे, ओके. त्यानंतर 6 आणि 5 ला गुणायचा आता, 6 पंचे किती होतात? 30 होतात. 30च्या 30, 6 पंचे 30 आणि हे 2 32, कारण की हे 2 आहे ना वरती. 6 पंचे 30 आणि 2 32, 32चे 2 इथे लिहायचे, 3 वरती. ठीक आहे. आता 6 आणि 4 ला गुणा, 6 चौक 24, 24 25 26 आणि 27, किती झाले? 27. ओके. आता 1 ने गुणायचं राहिलं आपलं, तर 1 ने जेव्हा आपण गुणणं स्टार्ट करतो त्याच्या आधी इथे 1 0 देऊन द्यायचा, 1 0 द्यायचा. ओके, हा नियमच आहे. ठीक आहे. आता 1 ने 9 ला गुणा, 1 9 9, 1 7 7, 1 3 3, 1 5 5, 1 4 4. ओके, असं आलं ते. आता इथे नेहमी इथे वजाबाकी होणार नाही. ज्यांनी इथे वजाबाकी केली त्याचं गणित चुकलं. इथे नेहमी काय होईल? बेरीज होईल, ते बेरीज होईल. ठीक आहे. तर इथे काय 4 जसे जसे खाली आले. 7 आणि 9 किती होतात? 7 आणि 9 होतात 16, 16चे 6 आले, हातचा आला 1, 7 8 9 आणि हा 1 10, 10च्या 0, हातचा आला 1, 3 4 5 आणि 1 7, 3 4 5 आणि 1 6, 6 आले. ओके. त्यानंतर 5 आणि 7 किती होतात? 12 होतात. 12चे 2, हातचा आला इथे 1 आणि 2 आणि 1 3 आणि 4 5 6 आणि 7, हे आलं याचं आन्सर. ठीक आहे, हे याचं आन्सर आलेलं आहे. किती आलं आन्सर? किती आलं? 726064 हे याचं आन्सर राहणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे गुणाकार केला जातो मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर आपण बेसिकचे भरपूर व्हिडिओज आता तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नावाचं बटन दिसत असेल व्हिडिओच्या खाली तुम्हाला, तिथे क्लिक करा. त्याच्यात बाजूला बेल आयकॉनचं बटन दिसत असेल, त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन अगदी वेळेवर मिळत जाईल. Thanks for watching and best of luck for your career and exam. Thanks for watching.